प्रभाग क्रमांक सहा मधून अमोल आदिनाथ वायचळ यांची उमेदवारी गाजणार. संकटकाळी सर्वांच्या मदतीला धावून जाणारा युवा मित्र अमोल वायचळ, सामाजिक कार्यात कायम आघाडीवर असणारा हाडाचा कार्यकर्ता अमोल वायचळ. श्री गणेश उत्सवात श्री गणेश रोड तरुण गणेश मंडळाच्या माध्यमातून श्री गणरायाची सेवा करणारा गणेश भक्त अमोल वायचळ. झाडबुके सोपल घराण्याशी एकनिष्ठ असणाऱ्या माजी नगरसेवक आदिनाथ वायचळ यांचा निरपेक्ष, निस्वार्थी समाजकारण आणि राजकारणाचा वारसा पुढे नेणारा युवा नेता अमोल वायचळ यांची प्रभाग क्रमांक सहा मधल्या जनतेच्या मनातली उमेदवारी. देवाशेठ उर्फ महेश यादव यांच्या जीवस्य कंठस्य मित्राला प्रभाग क्रमांक सहा मध्ये मिळाली जनसेवेची संधी. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi नगरपालिकेची निवडणूक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या अवर्ग दर्जाच्या लाखाच्या पुढे लोकसंख्या गेलेल्या धार्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्य यांचा वारसा असलेल्या शहरातील महत्त्वाचे व्यासपीठ असणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक. या महत्त्वाच्या संस्थेला अतिशय मानाचा वारसा आणि परंपरा आहे. बार्शीचे नगरसेवक पद म्हणजे लोकसेवेची सुवर्णसंधी. त्यामुळे बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रत्येक प्रभागात नवनवीन चेहरे येत आहेत. त्यापैकीच एक नाव म्हणजे प्रभाग क्रमांक सहा मधील तरुण, तडफदार, धडाडीचे कर्तबगार umedvar म्हणजेच अमोल आदिनाथ वायचळ. त्यांना गेल्या आठ वर्षात बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून शहराच्या सर्वांगीण विकासाला गती देणाऱ्या, शहराला प्रगतीपथावर नेणाऱ्या विकासरत्न राजाभाऊ राऊत यांच्या माध्यमातून पाठबळ मिळाले आहे. अमोल वायचळ हे या प्रभागातून महायुतीचे अपेक्षित संभाव्य umedvar मानले जात आहेत. त्यांचे पिता आदिनाथ वायचळ यांनी बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये एक अभ्यासू शिक्षक म्हणून अध्यापन सेवा केली आहे. त्यांनी बार्शी नगरपालिकेचे नगरसेवक म्हणूनही प्रभावीपणे काम केले आहे. आपल्या प्रभागातील जनतेची कधीही कोणतीही अपेक्षा न करता सेवा केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणारा, श्रद्धा असणारा, आपुलकी असणारा मोठा वर्ग आहे आणि आपल्या पित्याचा निरपेक्ष कार्याचा, मनमिळाऊ, नम्र स्वभावाच्या परोपकारी वृत्तीचा वारसा अमोल वायचळ यांनी पुढे नेला आहे.
रक्ताची गरज ओळखून गरजू रुग्णांना रक्त उपलब्ध व्हावे यासाठी या प्रभागात अमोल वायचळ यांनी प्रतिवर्षी विक्रमी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. ज्या वेळेला गरज भासेल तेव्हा त्या रुग्णाला मोफत रक्त मिळवून देण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. कोरोना काळात माणसं बाहेर पडत नव्हती, जीवाच्या भीतीने कुणालाही स्पर्श आपल्याला होऊ देत नव्हती, याची काळजी घेत होती. अशा संकटाच्या आणि खऱ्या अर्थाने जनतेला मदतीची अपेक्षा असणाऱ्या काळात सामाजिक कार्यकर्ते देवा शेठ उर्फ महेश यादव यांनी शहरात सुरू केलेल्या सॅनिटायझर, मास्क व गरिबांना आणि गरजू रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना केलेल्या अन्नदानाच्या चळवळीत अमोल वायचळ अहोरात्र सेवा करण्यात मग्न होते. अडचणीत आलेल्या माणसांचे अश्रू पुसत होते, त्यांना मदतीचा हात देत होते. अशा या हाडाच्या कार्यकर्त्याने श्री गणेश रोड तरुण गणेश मंडळाच्या माध्यमातून गेली वीस वर्ष प्रत्येक गणेशोत्सवात प्रत्येक देखावा उभा करताना झोकून देऊन काम केलेलं आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात अविश्रांत मेहनत घेणारा हा सच्चा गणेश भक्त आहे. महेश शेठ उर्फ देवा यादव हे या भागातले सर्वसामान्य जनतेचे आशास्थान आणि प्रेरणास्थान आहेत आणि अशा या जनतेमध्ये प्रचंड लोकप्रिय असणाऱ्या समाजसेवकाचा अमोल वायचळ हे जिवलग मित्र आहेत. त्यामुळे या मित्राच्या पाठीशी महेश यादव हे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा मधून अमोल आदिनाथ वायचळ यांची उमेदवारी ही प्रभावी आणि दमदार आहे. अमोल वायचळ यांची उमेदवारी ही सामान्य माणसासाठी झटणाऱ्या रस्त्यावरच्या सामान्य कार्यकर्त्याची उमेदवारी आहे. त्यामुळे या उमेदवारीकडे प्रभागाचे लक्ष आहे.